व्हॉट्सअपच्या डीपीवर "तू कुत्ता है" असा डीपी ठेवणाऱ्या मित्रासोबत गप्पा मारत थांबलेल्या 19 वर्षीय तरुणावर कोयताधारी टोळक्याने सपासप वार करून त्याला गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. टोळक्यानं हातात कोयते घेऊन परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण करून सर्वजण गाड्यांवर निघून गेले. या प्रकरणी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आरिफ उर्फ तालीम आस अहमद खान वय 23, साहिल खान वय 20, टप्पू खान वय 19, आयान आरिफ शेख वय 19, गुलाम गौस खान वय 22, सर्व राहणार सय्यदनगर हडपसर असं गुन्हा दाखल करण्यात आलेल्या तरुणाची नावे आहेत. याबाबत समीर इक्बाल शेख वय 19, राहणार गल्ली नंबर 28, सय्यदनगर, मोहम्मदवाडी रोड, हडपसर यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 4 तारखेच्या रात्री 12:30च्या सुमारास फिर्यादी व मित्र अयान इरफान शेख, असलम फरदीन असे गल्ली नंबर 28 येथे बोलत थांबले असताना मुख्य आरोपी तालीमसह त्याचे साथीदार टोळके तेथे आले. आरोपी तालीमचे आणि फिर्यादीच्या एका मित्राचे पूर्वीपासूनचे वाद होते. तसेच व्हॉट्सअपवर फिर्यादीने "तू कुत्ता है" असा डीपी ठेवल्याच्या रागातून तालीम आणि त्याच्या साथीदारांनी कोयत्याने समीर शेखवर वार करत खुनाचा प्रयत्न केला. काळेपडळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे तपास करत आहेत.